आपण कधी विचार केलाय की हे सगळं विश्व हे सुरू कसं झालं? हा प्रश्न खूप खूप जुना आहे आणि याचं उत्तर शोधायला आपण थेट ऋग्वेदामध्ये जाणार आहोत, नासदीय सुक्ताकडे. हे सूक्त म्हणजे सृष्टीच्या उत्पत्तीवर केलेला एक सगळ्यात प्राचीन आणि सखोल विचार आहे. चला तर सुरू करूया हा विलक्षण प्रवास.
हाच हाच तो मूळ प्रश्न आहे. विचार करा, जेव्हा काहीच नव्हतं, ना वेळ, ना जागा, ना कुठली वस्तू, तेव्हा काय असेल? कल्पना करणंही अवघड आहे, नाही का? आणि हाच प्रश्न आपल्याला एका अशा प्रवासावर घेऊन जाणार आहे जो खूप खूप खोल आहे.
आणि गंमत म्हणजे ह्या प्रवासाची सुरुवातच खूप वेगळी आहे. हे सूक्त आपल्याला तेव्हा काय होतं हे नाही सांगत, उलट काय नव्हतं हे सांगायला सुरुवात करतं. आहे की नाही विचार करायला लावणारी गोष्ट? आणि इथेच एक मोठा ट्विस्ट आहे. सूक्त म्हणतं अस्तित्व नव्हतं. ठीक आहे, हे आपण समजू शकतो. पण ते पुढे म्हणतं की अनस्तित्व सुद्धा नव्हतं. आता याचा काय अर्थ घ्यायचा? म्हणजे जे आहे तेही नाही आणि जे नाहीये तेही नाही. खरं तर सूक्त आपल्या डोक्यातल्या सगळ्या कल्पनांना, सगळ्या जोड्यांना नाकारतं. चांगलं वाईट, दिवसरात्र, अस्तित्व अनस्तित्व, कारण ती अवस्था शब्दांच्या पलीकडची होती.
हे सुक्तात विचारलेले थेट प्रश्न आहेत. तेव्हा काय होतं आणि कुठे होतं, कोणाच्या आश्रयाला होतं, की तिथे फक्त अथांग खोल पाणी होतं? या प्रश्नांमधूनच कळतं की काहीच काहीच नक्की माहीत नव्हतं. कुठलाच आधार नव्हता, फक्त एक मोठं गूढ रहस्य होतं.
बरं, आत्तापर्यंत सुक्ताने फक्त काय नव्हतं हेच सांगितलं, पण आता आता पहिल्यांदाच काहीतरी होतं असं विधान येतं. एका अशा तत्वाविषयी सांगितलं जातं जे स्वतःच स्वतःचा आधार होतो. कल्पना करा, त्या अथांग पोकळीत जेव्हा दुसरं काहीही म्हणजे काहीही नव्हतं, तेव्हा ते एक तत्व स्वतःच्याच शक्तीवर श्वास घेत होतं. त्याला हवेचीही गरज नव्हती. त्या महाकाय एकांतात फक्त फक्त ते एक होतं. आणि इथे एक खूप महत्वाचा शब्द येतो, तप. आता तप म्हणजे आपल्याला वाटणारी उष्णता किंवा गरमी नाही हा. इथे याचा अर्थ आहे एक आतून आलेली ऊर्जा, एक आंतरिक शक्ती. याच शक्तीतून, याच आत्मबलातून त्या एकाचा उदय झाला. म्हणायला हरकत नाही, हीच ती पहिली ठिणगी होती. चला, आता पुढच्या टप्प्याकडे जाऊया. हा खूपच इंटरेस्टिंग टप्पा आहे. आतापर्यंत फक्त एक ऊर्जा होती, पण आता विचार जन्माला येतो, एक हेतू जन्माला येतो.
आणि बघा काय विलक्षण कल्पना आहे. सूक्त म्हणतं की सगळ्यात आधी कामना म्हणजे इच्छा जन्माला आली. हीच विश्वाच्या निर्मितीमागची पहिली प्रेरणा होती.
ही फक्त एक भावना नव्हती, तर ही चेतनेची सुरुवात होती. काहीतरी निर्माण करण्याच्या संकल्पाचा उगम, मनाचं पहिलं बीज जणू काही.
तर मग आतापर्यंतचा प्रवास कसा होता? बघा, सगळ्यात आधी फक्त अंधार आणि शून्य होतो. मग तप म्हणजे आंतरिक ऊर्जेतून ते एक जन्माला आलं आणि मग त्या एकाच्या मनात इच्छा निर्माण झाली. किती तर्कशुद्ध पद्धतीने हा प्रवास मांडलाय नाही का, शून्यापासून निर्मितीच्या क्षमतेपर्यंत. आतापर्यंत आपल्याला वाटतंय की आपल्याला निर्मितीची गोष्ट कळतीये, पण थांबा, इथेच इथेच हे सुक्त एक असं वळण घेतं जे आपल्याला पूर्णपणे धक्का देतं, आपल्याला थेट एका मोठ्या प्रश्नासमोर आणून उभं करतं.
हे प्रश्न बघा, पण हे खरंच कोणाला माहितीये? कोण सांगू शकतं की सृष्टी नेमकी आली तरी कुठून? इथं सगळा सूरच बदलतो. आत्तापर्यंत जे वर्णन आत्मविश्वासाने केलं होतं ते आता एका खोल शंकेत बदलतं. जणू काही ते ऋषी स्वतःलाच विचारत आहेत की जे आपण सांगतोय ते खरंच खरं आहे का?
आणि या शंकेमागे एक जबरदस्त लॉजिक आहे. सूक्त म्हणतं की देवदेवतासुद्धा या सृष्टीच्या निर्मातीनंतरच आले. मग विचार करा, जे नंतर आले त्यांना सुरुवात कशी झाली हे कसं माहीत असणार? किती प्रामाणिक आणि धाडसी विचार आहे हा.
आणि आता आपण येतोय या सुक्ताचा क्लायमॅक्सकडे, त्याच्या शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या विचाराकडे, जिथे ते एक अत्यंत विनम्र निष्कर्षावर पोहोचतं.
या ओळी ऐका. जो सर्वोच्च आकाशात तिचा नियंत्रक आहे त्याला नक्कीच माहीत असेल, किंवा कदाचित त्यालाही माहीत नसेल. विचार करा, जो कोणी या सृष्टीचा निर्माता आहे, जो सगळं चालवतोय, कदाचित त्यालासुद्धा हे रहस्य माहीत नसेल. ज्ञानाच्या मर्यादेची इतकी मोठी आणि प्रामाणिक कबुली दुसरीकडे कुठे सापडणं खरंच कठीण आहे.
तर मग जर अंतिम प्रश्नाचं उत्तर माहीत नाही असं असेल तर ज्ञानाचा अर्थ काय? हाच प्रश्न हे सूक्त आपल्यासमोर ठेवतं. कदाचित काही प्रश्नांची उत्तरं नसतातच आणि मला माहीत नाही हे मान्य करणं हेच सगळ्यात मोठं ज्ञान असू शकतं. हाच विचार आपल्याला हे सूक्त देतं आणि इथेच ते आपल्याला सोडून जातं विचार करत.